पुण्यातील डॉन शरद मोहोळ याच्यावर हल्लेखोरांनी पिस्तुलातून गोळ्या झाडून खून केल्याची घटना शुक्रवारी दुपारी कोथरूड येथील सुतारदरा परिसरात घडली. मोहोळच्या एका साथीदारासह हल्लेखोरांनी मोहोळवर तीन गोळ्या झाडल्या. त्यात गंभीर जखमी झालेल्या मोहोळचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. आर्थिक आणि जमिनीच्या वादातून हा मर्डर झाल्याची शक्यता व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. शरद हिरामण मोहोळ, वय चाळीस, राहणार कोथरूड, पुणे आणि त्याचे कुटुंबीय कोथरूडमधील सुतारदरा परिसरात राहतात. शुक्रवारी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास मोहोळ कार्यालयातून घराकडे जात होता. त्यावेळी मोहोळचा साथीदार साहिल उर्फ मुन्ना संतोष पोळेकर, राहणार सुतारदरा, कोथरूड हा त्याच्यासोबत पाठीमागून चालत होता. पोळेकर याने पाठीमागून आणि इतर दोन हल्ला करणाऱ्यांनी मोहोळवर समोरून गोळ्या झाडल्या. मोहोळच्या गळ्याजवळ, छातीवर आणि उजव्या खांद्याजवळ गोळ्या लागल्या तर एक गोळी शरीरातून आरपार गेली. गंभीर जखमी अवस्थेत मोहोळला कोथरूडमधील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. परंतु शरीरातून भरपूर रक्त गेल्यामुळे उपचार सुरू असताना मोहोळचा मृत्यू झाला. त्याची डेडबॉडी पोस्टमार्टमसाठी ससून रुग्णालयात आणली होती. मोहोळच्या साथीदारांनी ससून रुग्णालय परिसरात गर्दी केली होती. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. मोहोळ याच्या विरुद्ध खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, अपहरण असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. लग्नाच्या वाढदिवशीच मोहोळचा खून झाला. शरद मोहोळच्या लग्नाचा शुक्रवारी वाढदिवस होता. तो दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरात दर्शनासाठी जाण्याच्या तयारीत होता. मोहोळवर हल्लेखोरांनी दहा ते बारा दिवसांपासून पाळत ठेवली होती. मोहोळच्या लग्नाच्या वाढदिवशीच हल्लेखोरांनी त्याच्यावर गोळ्या झाडून त्याचा खून केला. शरद मोहोळ याची गुन्हेगारी पार्श्वभूमी. पुण्यातील डॉन संदीप मोहोळचा ऑक्टोबर दोन हजार सहा मध्ये पौड फाटा चौकात गोळ्या झाडून प्रतिस्पर्धी टोळीने खून केला होता. त्यानंतर संदीपचा विश्वासू साथीदार शरद मोहोळ आणि त्याच्या साथीदारांनी नीलायम चित्रपटगृहाजवळ असलेल्या हॉटेलमध्ये प्रतिस्पर्धी गणेश मारणे टोळीतील किशोर उर्फ पिंटू मारणे याच्यावर गोळीबार करून त्याचा खून केला होता. किशोर मारणे हा नटरंग चित्रपट पाहण्यासाठी आला होता.
शहरातील टोळीयुद्धाच्या पार्श्वभूमीवर मोहोळ याच्यासह चार जणांविरुद्ध पोलिसांनी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण मोक्का कायद्यांतर्गत कारवाई केली होती. त्यानंतर संदीपचा विश्वासू साथीदार शरद मोहोळ आणि त्याच्या साथीदारांनी नीलायम चित्रपटगृहाजवळ असलेल्या हॉटेलमध्ये प्रतिस्पर्धी गणेश मारणे टोळीतील किशोर उर्फ पिंटू मारणे याच्यावर गोळीबार करून त्याचा खून केला होता. किशोर मारणे हा नटरंग चित्रपट पाहण्यासाठी आला होता. शहरातील टोळीयुद्धाच्या पार्श्वभूमीवर मोहोळ याच्यासह चार जणांविरुद्ध पोलिसांनी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण मोक्का कायद्यांतर्गत कारवाई केली होती. कातील सिद्दीकीच्या खुनामुळे शरद मोहोळ हा चर्चेत आला होता. किशोर मारणे खून प्रकरणात शरद मोहोळ आणि आलोक भालेराव यांची येरवडा कारागृहातील अंडा सेलमध्ये रवानगी करण्यात आली होती. याच अंडा सेलमध्ये बॉम्बस्फोटातील इंडियन मुजाहिद्दीनचा संशयित दहशतवादी कातील सिद्दीकी शिक्षा भोगत होता. कातील सिद्दीकीचा पाय जाम्याच्या नाड्याने गळा आवळून खून झाला होता. त्यामुळे शरद मोहोळ देशभर चर्चेत आला होता. या खून प्रकरणात मोहोळ आणि त्याचा साथीदार आलोक भालेराव याची पुराव्याअभावी निर्दोष सुटका झाली होती. शरद मोहोळ सध्या सामाजिक कार्यक्रमात सहभाग घेत होता. शरद मोहोळच्या खून प्रकरणातील संशयित आरोपी मोहोळचा साथीदार साहिल उर्फ मुन्ना संतोष पोळेकर राहणार कोथरूड हा निष्पन्न झाला आहे. हल्लेखोरांचा शोध घेण्यासाठी तपास पथके रवाना केली असल्याची माहिती प्रवीणकुमार पाटील, अतिरिक्त पोलीस आयुक्त पुणे यांनी दिली आहे.